आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना ठाकरे पक्षाचे पाच माजी नगरसेवकांनी भाजपामध्ये प्रवेश केला आहे. माजी नगरसेवकांच्या या प्रवेशामुळे शहर भाजपमधील स्थानिक पदाधिकाऱ्यांमध्ये मोठी नाराजी पसरली आहे. पक्षवाढीसाठी वर्षानुवर्षे काम करायचे आणि निवडणूक आल्यानंतर बाहेरून पक्षात आलेल्यांना तिकीट द्यायचे हे बरोबर नाही, असे म्हणत काही पदाधिकाऱ्यांनी यावर नाराजी व्यक्त केली. यामुळे येणाऱ्या काळात भाजपमध्ये देखील निष्ठावंत विरुद्ध बाहेरचा असा संघर्ष होण्याची शक्यता आहे. शिवसेना ठाकरे पक्षाचे माजी नगरसेवक विशाल धनकवडे, पल्लवी जावळे, बाळा ओसवाल, प्राची अल्हाट, संगीता ठोसर यांनी पक्षाला सोडचिठ्ठी देत भाजपाची वाट धरली आहे. मुंबई येथे भाजपा पक्ष कार्यालयात प्रभारी प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, हवाई राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, आमदार सुनील कांबळे यांच्या प्रमुख उपस्थितीत या पाच नगरसेवकांनी भाजपमध्ये प्रवेश केला. भाजपमध्ये प्रवेश केलेल्या या माजी नगरसेवकांना आगामी महानगरपालिका निवडणुकीसाठी उमेदवारी देण्याचा शब्द देण्यात आल्याची चर्चा आहे. यामुळे भाजपा स्थानिक कार्यकर्त्यांमध्ये नाराजी पसरली आहे. या नाराजीमुळे गेल्या आठवड्यात होणारे हे पक्षप्रवेश देखील काही काळ लांबले होते. Jan Hakka Times सोबत संपादक आरती बाबर आणि उपसंपादक अकबर शिकलकर.